आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
सुमित दादा काते यांच्या माध्यमातून कडसुरे येथे महिला बचत गट यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. नागोठणे, रोशन पत्की. नागोठणे विभागातील कडसुरे गावातील महिला बचत गट यांच्या नागोठणे जिल्हा परिषद गटाचे शिवसेना पक्षाचे उमेदवार सुमितदादा काते यांच्या माध्यमातून हळदी कुंकवाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी ठीक अडीच वाजता कडसुरे येथे संपन्न झाला. यावेळी शिवसेना महिला उपतालुका प्रमुख वर्षा सहस्त्रबुद्धे, बचत गटाच्या वर्षा जांभेकर, दत्तात्रय शिर्के, भानुदास शिंदी यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कडसुरे येथे पारंपरिक हळदीकुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महिलांचा सन्मान, संस्कृतीचा गौरव आणि एकात्मतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला, असे उद्गार शिवसेना महिला उपतालुका प्रमुख वर्षा सहस्त्रबुद्धे यांनी यावेळी काढले. योजना कल्याणकारी, सर्वसामान्यांच्या दारी हीच संकल्पना हाती घेऊन आज हा हळदी कुंकू कार्यक्रम अतिशय सुंदररित्या संपन्न होत आहे, असे देखील वर्षाताई यावेळी म्हणाल्या. हळदी कुंकू समारंभासाठी कडसुरे महिला भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.